मातृप्रेमाचे महामंगल स्त्रोत श्यामची आई हे साने गुरुजींचे पुस्तक महाराष्ट्रात घरोघरी वाचले जाते या पुस्तकाचे वाचन करणे वा करून घेणे हा एक सांस्कृतिक भाग झाला आहे देवादिकांची श्रोते आपण म्हणतो आपल्या मुलामुलींकडून म्हणून घेतो त्याप्रमाणे साने गुरुजींनी लिहिलेले मातृप्रेमाचे स्रोत घरोघर वाचले जाते या पुस्तकाचे आचार्य अत्रे यांनी उत्कृष्ट रसग्रहण लिहिले ते येथे दिले आहे जगामध्ये आजपर्यंत अनेक कवींनी आणि लेखकांनी आईसंबंधी लिहिलेले ले असेल कविता केल्या असतील गोष्टी लिहिल्या असतील पण मराठी भाषेत साने गुरुजींनी श्यामची आईमध्ये मातृप्रेमाचे जे महान स्रोत रचून ठेवले आहे असे अति माधुर्याने आणि मांगल्याने ओथंबलेले महाकाव्य दुसऱ्या कोणत्याही वाङ्मयात असेल असे मला मुळीच वाटत नाही अमृताशी पैजा जिंकण्याचे सामर्थ्य आपल्या मराठी भाषेत आहे असे ज्ञानेश्वर म्हणाले पण वाटेल त्यांच्या मुखातून किंवा लेखणीतून निघालेली मराठी भाषा अमृताशी थोडीच पैजा जिंकू शकणार आहे ते सामर्थ्य जसे ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीमध्ये आहे तसे गुरुजींच्या श्यामच्या आईमध्ये आहे या दोन्हीही काव्यात शुद्ध आणि निर्मळ प्रेम अगदी तुडुंब भरून वाहत आहे अमृत देखील अळणी पडेल अशी नितांत मधुर स्थळे ठिकठिकाणी या काव्यात अगदी हारो हारीने लागून राहिली आहेत द्राक्षांचे घडच्या घड नुसते लोंबत आहेत चहूकडे त्यातले किती तोडावेत आणि किती चाकावेत अगदी वेड लागायची पाळी येते खरोखर ज्ञानेश्वरीप्रमाणेच श्यामची आई हे मराठी भाषेचे एक अमर भूषण आहे यात काही शंका नाही स्फूर्तीच्या प्रसादाच्या आणि तन्मयतेच्या एका दिव्य अवस्थेतच अशा तऱ्हेचे अलौकिक लेखन संभवते पुन्हा पुन्हा अशा अद्भुत कृती निर्माण होत नाहीत मातेचे प्रेम हे सर्व प्रेमात थोर आहे ममतेची ती गंगोत्रीच आहे म्हणा म्हणानात बाकीच्या सर्व प्रेमाचा उगम मातृभाषेतूनच होतो तथापि निव्वळ मातृप्रेमाचा गौरव इतक्या विस्ताराने आणि अळवून क्वचित एखाद्या लेखकाने केला असेल पाश्चात्य वाङ्मयात स्त्रीच्या प्रणयाचा फार गवगवा झालेला आहे तथापि आईचे प्रेम हा केवळ हिंदू संस्कृतीचा वारसा आहे देवाला माऊली म्हणायचे धर्मग्रंथाला आई म्हणायचे देशाला माता म्हणावयाचे ही फक्त आपल्या संस्कृतीची शिकवण आहे या प्रेममयी त्यागमय आणि सेवामय संस्कृतीचे स्तन साने गुरुजींच्या आईनेच त्यांच्या मुखात घालून त्यांना वाढविले जगात पुष्कळ मुलांचे आपल्या आईवर प्रेम असेल आईवर कोणाचे प्रेम असत नाही पण साने गुरुजींनी आपल्या आईवर जसे प्रेम केले तसे मात्र कोणत्याही मुलाने आपल्या आईवर केले असेल असे मला वाटत नाही ही मायलेकरांची जोडी म्हणजे अगदी एखाद्या पुराण्यातल्या गोष्टीसारखी अद्भुत वाटते गुरुजींनी एवढे प्रेम करावे अशाच योग्यतेची त्यांची आई होती त्याखेरीज एका गुरुजी एवढे मोठे झाले गुरुजींना त्यांच्या आईने मोठे केले तर गुरुजींनीही आपल्या आईला मोठे करून तिचे ऋण फेडले एवढे मोठे केले की ती आता केवळ गुरुजींची आई राहिलेली नाही महाराष्ट्रातल्या नव्हे भारतातल्या सर्व मुलांची ती आई झालेली आहे आणि चैतन्याचा तो मधुर पाना तिने ओतला तो या देशातील लक्षावधी लोकांना आपल्या हृदयाशी धरून ती यापुढे पाजल्याखेरीज राहणार नाही काही लेखक रक्ताची शाई करून लिहितात पण साने गुरुजींनी आई हे पुस्तक आपल्या आसवाने लिहून काढले त्यातले प्रत्येक अक्षर आणि अक्षर गुरुजींनी गैफिरलेल्या अंतकरणाने आणि डबडबलेल्या डोळ्यांनी लिहिलेले आहे त्यातले प्रत्येक वाक्या वाक्य दाटून आलेल्या गळ्यातून आणि दाबून ठेवलेल्या हुदक्यातून निर्माण झालेले आहे त्यामुळे कोरड्या डोळ्यांनी आणि कोरड्या हृदयांनी हे पुस्तक वाचणे अगदी अशक्य आहे कोणत्याही पानावरचे कुठलेही वाक्य काढले तरी टचकन डोळ्यात पाणी येते नाशिकच्या तुरुंगात असताना दिवसा काम करावे आणि रात्री जगनमाता भारतमाता आणि जन्मदात्री माता, माता, माता यांच्या विचारात रंगून जावे मनात मातृप्रेमाचा असा त्रिवेणी संगम होत असताना त्या तीर्थामधून श्यामच्या आईचा अकस्मात उगम झाला आभाळातून धबधबा गंगाखाली पडावी तशी गुरुजींच्या लेखणीतून धो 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 नुसती वाहत होती अवघ्या पाच दिवसात त्यांनी हे पुस्तक लिहून काढले गुरुजींच्या समंगण्यानी त्यांना विचारले गुरुजी तुमचा गुरुजी तुमच्या जीवनात हा कस्तुरीचा सुगंध कोठून आला तुमच्यामध्ये ही सेवावृत्ती आणि ही निरंकारिता कशी निर्माण झाली गुरुजी अश्रुपूर्ण नेत्राने म्हणाले गड्यांनो हे सारे माझ्या आईचे देणे आहे बरे आई माझा गुरु आणि आईच माझा कल्पतुरू गाईगुरांवर फुलापांकरांवर झाडा माडांवर प्रेम करायला तिने मला शिकविले कोंड्याचा माडा करून कसा खावा आणि अगदी गरिबीतही आपले स्वत्व व सत्व न गमाविता कसे राहावे हे तिनेच मला शिकविले थांबा मी माझ्या आईच्या गुणाचे गाणे तुम्हाला म्हणूनच दाखवितो पाण्याच्या रुपेरी धारा कारंजातून जशा एकदम उसळाव्यात तसे गुरुजींच्या अंतकरणा जन्मापासून फेलावत असलेले मातेचे प्रेम गोष्टींच्या रूपाने एकदम त्यांच्या मुखातून उसळून बाहेर पडले गाणाऱ्यांचे ओढ जसे पवित्र झाले तसे ऐकणाऱ्यांचे कानही कृतार्थ झाले आपल्या मुलाचे संगोपन कसे करावे ही कला गुरुजींच्या आईला फार चांगली माहीत होती एकत्रित नि बाळबोध घराण्यातील शुद्ध आणि सुंदर परंपरा तिच्या ठाई एकत्रित झाल्या होत्या सूर्यचंद्राच्या किरणांनी जशी कमळे फुलतात तशा आईबापांच्या कृ कृत्यांनी कु मुलांच्या जीवनकळा फुलतात हे तिला माहित होते गुरुजींच्या जीवनाचा झरा शक्य तितका निर्मळ ठेवण्याची अटोकाट काळजी तिने घेतली अश्रूंचा गुरुमंत्र तिनेच गुरुजींना दिला शरीराने कपडे फार झाले तर साबणाने स्वच्छ होतील पण पण मन कशाने स्वच्छ करता येईल अश्रूंनी म्हणून अश्रूंचे हौद परमेश्वराने डोळ्याजवळ भरून ठेवले आहेत पण त्याची कोणाला आठवण आहे पन, बारक्यासारख्या बारक्यासारख्या दुःखांसाठी लोक पसापसा अश्रू पसा ढाळतात पण आपले मन निर्मळ नाही म्हणून रडणारे भाग्यवान या जगात कितीसे आहेत असवून जल सिंच सिंच प्रेमी विले बोई हा अश्रूंच्या पाय पाण्याने मन शुद्ध करून त्यांच्यात प्रेमाची आणि भक्तीची वेल वाढवण्याचा मीराबाईंचा मंत्र गुरुजींना त्यांच्या आईनेच शिकविला अश्रुंनी तुडून भरलेल्या हृदयात भक्तीची कमळे फुलतात आपल्या जीवनवेलीला आत्मशुद्धीचा आसवांचे शिंपण घालावयाला आईने गुरुजींना लहानपणापासून शिकवले म्हणूनच त्या वेलीवर देशभक्तीची आणि ईश्वर भक्तीची चंद्र सूर्यासारखी दोन तेजस्वी फुले पुढे मोठेपणे उमरली गुरुजींच्या जीवनात आचारांचे आणि विचारांचे सौंदर्य त्यांच्या आईनेच निर्माण केले हळूवार भावनांचे मनोहर काव्य त्यांच्या आईनेच त्यांच्या हृदयात ओतले फुलांचे वेळ गुरुजींनी आपल्या वडिलांचं पासून घेतले पण फुलांवर प्रेम करायला गुरुजींना त्यांच्या आईने शिकवले फुलांच्या कळ्या झाडावरून तोडू नयेत फुलांना झाडावर नीट फुलू द्यावे झाडे म्हणजे फुलांच्या माता मुख्या कळ्यांना जीवनरस मुख्या कळ्यांना जीवनरस पाजून झाडे त्यांना फुलवितात फुले फुलली म्हणजे मग ती देवासाठी तोडावीत मुक्या कळ्या तोडल्या म्हणजे झाडांना अतिशय वाईट वाटते अशा कितीतरी काव्यमय शिकवणी गुरुजींना त्यांच्या आईनेच दिल्या निसर्गावर प्रेम करावयाची दीक्षा देखील गुरुजींना त्यांच्या आईनेच दिली रात्र झाली अंधार पडला आणि आभाळात नक्षत्रे चमकू लागली म्हणजे ती नक्षत्रे परमेश्वराचे संतांचे किंवा सतीचे अश्रू आहेत असे गुरुजींना वाटते मोटारीने प्रवास करण्यापेक्षा बैलगाडीने प्रवास करण्यात अधिक काव्य आहे असे गुरुजींना वाटे ते म्हणत मोटारीने धावपळ करीत जाण्यात आपण सृष्टीशी एकरूप होत नाही सृष्टीमायेजवळ शणभर उभे राहावे व जावे त्यात काय आनंद निसर्ग ही आपली माता त्या मातेला भरभर पाहण्यात काय अर्थ आईच्या मांडीवर लोळावे तिच्याजवळ घटका घटका बसावे या सुखाचे काय वर्णन करावे बैलगाड्याच्या प्रवासात ही सारी मोज अनुभवायला मिळते झाडामधून वरचे तारे व चंद्र सारखे डोकावत असतात आई आणि बालक यांची भेट झाली म्हणजे दोघेही एकमेकांना विसरून जसे एकरूप होतात तसे आपण सृष्टीशी तन्मय झाले पाहिजे असे गुरुजींना वाटते ते, ते म्हणत भव्य सृष्टी दर्शन झाले म्हणजे वाटते कुठे जाऊच नये इथेच बसावे व सृष्टीत मिळून जावे सृष्टीच्या महान संगीत सिंधूत आपल्या जीवनाचा बिंदू मिळवून टाकावा हे प्रेमाच्या अद्वैतत्वाचे तत्वज्ञान गुरुजींना त्यांच्या आईने समजावून सांगितले सृष्टीचे अंतिम स्वरूप प्रेम आहे युद्ध नाही हा बोध गुरुजींना मातेच्या अंतकरणामधून झाला ते म्हणत दरोडेखोर खून आणि चोऱ्या करायला का प्रवृत्त होतात त्या क्रूर कर्माच्या मुळाशीही दयाच आहे ना स्वतःची मुलेबाळे जगावीत त्यांची उपासमार होऊ नये ही प्रेमभावनाच त्यांच्या तळाशी आहे ना निस्वार्थी सेवेचे आत्म अर्पणाचे धडेही गुरुजींना आईनेच दिले त्यांची आई म्हणे अरे जवळ जे असेल ते दुसऱ्याच द्यावे दुसऱ्यांचे अश्रू थांबवावेत त्याला हसवावे आणि सुखवावे या आनंदासारखा आनंद नाही जगाला सुधारून सुखी करावे याचे गुरुजींच्या आईजवळ इतके सोपे आणि साधे तत्त्वज्ञान होते उगीच खोलात कशाला शिरावं आपल्याला करता येईल ते करावे दगड उचलावा काटा फेकावा फुलझाड लावावे रस्ता झाडावा कोणाजवळही गोड बोलावे आजाऱ्यांजवळ बसावे रडणाऱ्यांचे अस्रू पुसावेत अरे दोन दिवस तर जगात राहावयाचे आहे मनुष्य अन्ना वाचून जगेल पण प्रेमावाचून जगणार नाही ही, ही गुरुजींच्या हृदयातील प्रेमाची भूक त्यांच्या आईने उत्पन्न केली प्रेम हे जीवनाचे जीवन आहे हे, हे तत्वज्ञान ते काय संत साधूंपासून शिकले म्हणता की काय छे आईपासून गुरुजींच्या या प्रेमाची तर आई पण निराळीच होती ते म्हणत प्रेम घेण्यापेक्षा प्रेम देण्यात परमानंद आहे लहान अंकुराला जर प्रेमाने वाढवले तर तो मोठा होतो आणि हजारोंना प्रेम देतो ज्यांना बालपणी प्रेम मिळाले नाही त्यांना जगास प्रेम देता येत नाही ते जीवनात कठोर होतात प्रेम द्यावे प्रेम घ्यावे आणि जगाला सुखी करून सोडावे ही प्रेमाची धुळाक्षरे गुरुजी आपल्या आईच्या भोवतीस रांगता रांगता आणि खेळता खेळताच लहानपणी शिकले या माईलेकरांच्या प्रेमाच्या कितीतरी गोड गोड आणि हृदयस्पर्शी गोष्टी श्यामच्या आईमध्ये आहेत लहानपणी एकदा गुरुजींना त्यांच्या आईने अंघोळ घातली आणि आपल्या लुगड्यानेच त्यांचे अंग पुसले आई त्यांना म्हणाली जा देवाची फुले काढ गुरुजी म्हणाले माझे तळवे ओले आहेत त्यांना माती लागेल तुझे ओचे खाली पसर त्यावर मी माझे पाय पुसतो गुरुजी लहानपणी भारी हट्टी होते म्हणून आई त्यांच्याशी अधिक बोलण्याच्या भरीस पडली नाही तिने आपले ओचे खाली पसरले गुरुजींनी त्यावर उडी मारून आपले पाय पुसले गुरुजींच्या पायाला माती लागू नये त्यांची हौस पुरवावी म्हणून आईने आपले लुगडे ओले करून घेतले आई आपल्या मुलासाठी काय करणार नाही काय सोसणार नाही गुरुजी देवघरात गेले तेव्हा आई म्हणाली बाळ पायाला घाण लागू नये म्हणून तू जसा जपतोस तसाच मनाला घाण लागू नये म्हणून जप हो देवाला सांग शुद्ध बुद्धी दे म्हणून आईच्या प्रेमाची इतकी कोमलकथा कोणत्या वाङ्मयात वाचायला मिळेल बरे एकदा एका झाडावरून पक्ष्याचे पिल्लू खाली पडले आणि अर्धमेले झाले गुरुजींनी त्याला जगविण्याचा पुष्कळ प्रयत्न केला पण त्यांचा काही उपयोग झाला नाही काही वेळाने ते चोच वासून मरून पडले शेवंतीच्या आणि मोगऱ्याच्या वाफ्यामध्ये गुरुजींनी त्याला रडत रडत पुरले आणि मांजराने उकरू नये म्हणून त्यावर एक सुंदरसा दगड ठेवला नंतर घरात जाऊन ते एका कोपऱ्यात बसले आईने विचारले रे बाजूला का बसलास गुरुजी म्हणाले मला त्या पाखराचे सुतूक आहे आई हसून म्हणाले हातपाय धुतले म्हणजे झाले सुतूक धरण्याची जरुरी नाही तू त्याला प्रेम दिलेस चांगले केलेस देवही आता तुझ्यावर प्रेम करील देवाच्या लेकरास किडा मुंगी पशुपक्षी यांना जे द्याल ते शतपटीने वाढवून देवबाप्पा तुम्हाला परत करतो तू या पाखरावर प्रेम केलेस तसे आपल्या भावंडावर प्रेम कर तुमची एकच बहीण आहे तिला अंतर देऊ नकोस ही गोष्ट वाचून ही गोष्ट वाचून कोणाचे अंतकरण सद्गणित होणार नाही दापोलीच्या इंग्रजी शाळेत लहानपणी गुरुजी शिकत होते तेव्हा त्यांनी डोक्यावर केस राखले एका सुट्टीच्या दिवशी ते घरी आले तेव्हा त्यांच्या डोक्यावर केस पाहून त्यांचे वडील रागावले ते म्हणाले न्हावे मिळत नाही कारे तिकडे नुसता कावळा दिसतो आहेस उद्या हजामत करून टाक गुरुजी रडू लागले प्रेमाचे भुकेले होते पण वडिलांकडून त्यांना दगड मिळाले रात्री आई म्हणाली ते बोलले म्हणून एवढे काही त्यांच्यावर रागू नकोस आजपर्यंत तुमच्यासाठी एवढ्या खस्ता त्यांनी खाल्ल्या त्यांच्या धर्मभावना दुखावल्या जाऊ नयेत म्हणून तू इतकेही पण करू नयेस गुरुजी म्हणाले की सात ग कसला आहे धर्म आई म्हणाली केस तू काठ ठेवतोस मोह म्हणूनच ना मग मोह सोडणे म्हणजेच धर्म धर्माची धर्मा एवढी सुंदर सोपी व्याख्या एखाद्या संस्थापकाला तरी सुचणे शक्य आहे काय घरातल्या प्रत्येक कामात गुरुजी आपल्या आईला मदत करत असत डाळ तांदूळ निवडणे धुनी धुनी भांडी वि विसरणे या सर्व गोष्टी गुरुजी आपल्या हाताने करीत शेजारच्या बायका गुरुजींच्या आईला हिणावून म्हणत की तुम्ही आपल्या मुलाला अगदी बायकी करून टाकले आहे तेव्हा त्यांची आई म्हणे बायकांना पुरुषांची कामे आली पाहिजेत आणि पुरुषांना बायकांची कामे आली पाहिजेत याचेच नाव लग्न पुरुषांच्या हृदयात गुण येणे व स्त्रीजवळ पु पुरुष गुण येणे म्हणजेच विवाह प्रेम दया कष्टनी सेवा या स्त्री गुणांशी गुरुजींच्या आईने त्यांचे लग्न लावून टाकले होते म्हणूनच आयुष्यात निराळे लग्न लावण्याची गुरुजींना जणू काही जरुरीच पडली नाही लाडगरच्या तामस तीर्थाला देवीचा नवस फेडण्यासाठी गुरुजींच्या आईला एकदा जायचे होते म्हणून एका पहाटे गुरुजी आणि त्यांची आई बैलगाडीतून निघाली ते वर्णन गुरुजींनी इतक्या काव्यमय भाषेत केलेले आहे की ते त्यांच्याच शब्दात सांगितले पाहिजे पहाटेची शांत वेळ होती कृतिकाच्या सुंदर पुंजकारा आकाशात दिसत होता बैलाच्या गळ्यातल्या घंटा वाजत होत्या गाडीमध्ये मी व माझी आई दोघे जणच होतो मी व माझी आई माझ्या आई व मी दोघे अगदी दोघेच होतो मी आईच्या मांडी डोके खुपसून निजलो होतो आई माझ्या केसामधून आपला प्रेमळ हात फिरवित होती काही वेळाने मी तिला थोपटून होव्या म्हणू लागली घनदाट या रानात धो स्वच्छ वाहे पाणी माझ्या श्यामच्या जीवनी देव राहो मायलेकराच्या प्रेमाचे इतके रोमहर्षक चित्र आजपर्यंत कोणत्या कवीने रेखाटले आहे बरे लाडघरला पोहोचल्यावर लहानगी गुरुजी लंगोटी लावून समुद्राच्या पाण्यात शिरेल शिरले व लाटांशी खेळू लागले त्यांच्या आईने समुद्राच्या गुडघ्यावर पाण्यात बुडी मारली व समुद्राची पूजा करून आपल्या कडोसरीचे चार आणे समुद्रात फेकून दिले मोतीच्या राशी ज्याच्या पोटात आहे त्या रत्नाकाराला आपल्या आईने आणे द्यावेत हे पाहून गुरुजींना गंमत वाटली पण आई म्हणाली बाळ ही कृतज्ञता आहे चंद्र सूर्य निर्माण करणाऱ्या देवाला आपण काडवातीने आणि निरंजनाने का ओवाळतो बरे आपली भक्ती आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ना तशी समुद्राला पाहून आपण थोडी तरी त्यागबुद्धी नको का शिकायला उदात्त भावनेने ओथंबलेली अशी अनेक रत्ने श्यामच्या आईमध्ये जागोजागी विखुरली आहेत ती किती किती वेचावीत आणि किती किती मनात साठवावीत आईच्या मृत्यूचा प्रसंग वर्णन करताना तर गुरुजींनी भयभूतीवरही ताण केली आहे फत्तराला देखील पाजर फुटतील एवढे कारण्य गुरुजींनी त्या वर्णनात ओतले आहे स्मशानात आईच्या पिंडाला जेव्हा कावळा शिविना तेव्हा गुरुजी सद्गदित कंठाने म्हणाले आई तुझी इच्छा असेल तर मी लग्न देखील करीन कारुण्यातला हा विनोद अक्षरशः हृदय पिळ पिळवटून टाकणार आहे पण मातेच्या शोकामधले ते कारुण्य नुसते रडविणारे किंवा अगणित अगती करणारे नाही नवीन चैतन्य आणि नवीन सामर्थ्य निर्माण करण्याची शक्ती या कारुण्यात आहे गुरुजी म्हणतात माझी आई गेली परंतु भारतमातेच्या सेवेसाठी मला तयार करून गेली स्वातंत्र्य युद्धात मातृमोहाने मी पडणार नाही म्हणून ती कदाचित माझ्यापासून दूर गेली असेल सर्व भारतातील माता माझ्या होत एकच नव्हे तर अनेक आया मला मिळत ही ती गेली असेल आता जिकडे तिकडे माझ्याच आया सर्वांच्या आया त्या माझ्या आया ही दिव्य दृष्टी मला देण्यासाठी माझ्या आईने आपल्या झिरझरीत देहाचा पडदा दूर करून टाकला मानवतेच्या अच्युत शिखरावर बसून एखादा महान ऋषी विश्वप्रेमाचे उदात उपनिषद उच्चारतो आहे असे गुरुजींची ही दिव्यवाणी ऐकताना वाटते लहान मुलांची अन तरुणांची जीवने विशुद्ध आणि विशाल बनवण्याची विलक्षण संजीवनी श्यामच्या आईमध्ये आहे यात काय शंका मानवी जीवनातल्या सर्व सद्गुणांची सौंदर्याची आणि मांगल्याची जुनू काही धार काढूनच ती या चांदीच्या कासंडीत भरून गुरुजींनी तरुण पिढीच्या हातात दिलेली आहे या दृष्टीने श्यामची आई ही भारताच्या मुलाबाळांची आणि तरुणांची अमर गीताईच आहे असे म्हटले पाहिजे